रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडच्या रोह्यात खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते भव्य शिवसृष्टीचे लोकार्पण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून शिवसृष्टीचे अनावरण. पारंपरिक वेशभूषा करीत ऐतिहासिक देखाव्यांची उभारणी. लाठी काठी व दांडापट्टा अशा विविध मर्दानी खेळांचे आयोजन. चिमुकल्याने घेतले सर्वांचे लक्ष वेधून. लवकरच माँसाहेब जिजाऊ व छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे याच ठिकाणी अनावरण होणार, खासदार सुनील तटकरे यांची ग्वाही. रायगडच्या रोहा कुंडलिका नदी संवर्धन रोहा येथे रायगड जिल्ह्यातील पहिल्या शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून कुंडलिका नदी संवर्धन येथे रोहा नगरपरिषदेच्या माध्यमातून करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे काही दिवसा अगोदरच लोकार्पण झाले होते. त्याच ठिकाणी किल्ले रायगड, शिवनेरी, प्रतापगड व सिंधुदुर्ग या किल्ल्याच्या हुबेहूब प्रतिकृती साकारलेले रायगड जिल्ह्यातील पहिल्या शिवसृष्टीचे रायगडच्या रोहा या ठिकाणी लोकार्पण खासदार सुनील तटकरे व मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करीत करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात रोहा नगरी दुमदुमली. यावेळेस हजारो शिवप्रेमी कार्यक्रमास उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.